Snehnils Art Of Teaching या चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील दोन लाख अकरा हजार जे विद्यार्थी ज्यांनी टेट दिलेली आहे, त्या टेट दिलेल्या सर्व विद्यार्थ्यांना एक आवर्जून मी नम्र विनंती करतो, त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांना माहिती आहे की तारीख पे तारीख आणि आठवड्यावरून आठवडे निघून गेलेले आहेत आणि असे करता करता आपले पन्नास दिवस निघून गेलेले आहेत, परंतु रिझल्टचा काही थांगपत्ता नाही. आणि तुम्ही कितीही त्या महाराष्ट्र राज्य परिषद पुणेला जाऊन चक्कर मारली तरी पण आपल्याला उत्तर हा लवकर लागेल असंच मिळत आहे. आणि यासाठी मी तुम्हाला सर्वांना विनंती करण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे किंवा सूचना देतो आहे की जे टेट धारक आहेत किंवा टेट ज्यांनी दिलेली आहे, विद्यार्थी मित्रांनो, जरी आपल्याला उत्कंठा लागलेली आहे की नाही माझा रिझल्ट कधी येणार आहे आणि मला किती मार्क्स पडणार आहेत, तर या मार्क्समध्ये तुमचे मार्क्स हे तुमचे जागेवर राहणार आहेत, परंतु तुम्हाला जो आता सध्या त्रास होत आहे की दररोज काही ना काहीतरी अपडेट कोणीतरी युट्यूबच्या माध्यमातून आपल्या सोशल मीडियावर टाकतो आहे आणि आपण ते आवर्जून अपेक्षेनं पाहत असतो की आता लागला असेल, आता लागला असेल किंवा लागेल. परंतु एक लक्षात घ्यायचा आहे की त्यात तुमचा सुद्धा वेळ जातो आणि तुम्हाला एवढी चीड येते की एखाद्यानं जरी व्हिडिओचा थंबनेल मध्ये जर लिहिलं की रिझल्टची तारीख आली आणि असं जरी लिहिलं आणि त्या व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला काहीच दिसत नाही, तेव्हा मात्र तुमची तळपायाची आग मस्तकात जाते. त्यामुळे तुम्हाला मी सांगू इच्छितो की वारंवार दिवसातून दहा वेळा तुम्हाला तेच तेच अपडेट तुम्ही बघण्यापेक्षा स्वतः तुम्ही हुशार आहात, तुम्ही सुज्ञ आहात, तुम्ही सुशिक्षित आहात आणि आपण शिक्षक बनणार आहोत, तर सर्व विद्यार्थ्यांना सांगू इच्छितो की एम एस सीच्या साईटवरती जाऊन तुम्ही चेक करा की रिझल्ट आला की नाही. परंतु ते युट्यूबचे व्हिडिओ पाहून तुमचे दहा दहा मिनिटं, पाच पाच मिनिटं वेळ वाया घालू नका. हा प्रामाणिकपणा मी तुम्हाला सांगतो आहे, कारण तुमचाही त्रास होणार नाही आणि तुम्हाला जो व्यक्ती असं खोटं बोलून तुमचा व्हिडिओ तुम्हाला वेळ जो घालवला जातो आणि तुम्हाला नाहक त्रास जो होतोय, त्याच्यासाठी ही सूचना म्हणून तुम्हाला सांगतोय की तुम्ही सर्वजण त्या साईटवरती एम एस सीच्या साईटवरती तुम्ही जर गेलात तर तुम्हाला सर्व नोटिफिकेशन त्या ठिकाणी दिसणार आहात आहेत. त्यामुळे युट्यूबवाला व्यक्ती किंवा युट्यूबच्या माध्यमातून जो सांगणारा व्यक्ती आहे तोही तिथूनच अपडेट उचलणार आहे किंवा त्यालाही तिथूनच माहित होणार आहे. आणि दोन लाख अकरा हजार जर विद्यार्थी परीक्षा देत आहे आणि ज्या दिवशी रिझल्ट लागेल किंवा ज्या वेळेला रिझल्ट लागेल त्या सेकंदात तुमच्यापर्यंत तो पोहोचणार आहे. कारण आपण सर्वजण सोशल मीडियाला, मग ते एफ बी वर असो, इंस्टावर असो किंवा मग आपण एखाद्या रील युट्यूबच्या माध्यमातून असो किंवा आपल्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचेल. परंतु यामुळे आपला वेळ जाऊ नये, तुम्हाला त्रास होऊ नये आणि तुम्हाला त्याचा राग येऊ नये, यासाठी मी वारंवार सांगतोय. कारण जे नवीन युट्यूबच्या चॅनल माध्यमातून जे सुरू झालेले आहे त्यामधूनही तीच सांगितलं जातं, पण त्यांना तुम्हालाही एवढं नाही समजत आहे की ती आपलं काहीतरी व्ह्यूज वाढवण्यासाठी या सर्व गोष्टी केल्या जात असतात आणि ज्यामुळे तुम्हाला त्रास होत असते विद्यार्थी मित्रांनो. यासाठी एक सूचना म्हणून प्रामाणिकपणे मी तुम्हाला सांगतोय तुम्ही स्वतः त्या साईटवरती जा आणि चेक करा आणि त्यानंतर तुम्हाला स्वतः समाधान होईल विद्यार्थी मित्रांनो. परंतु युट्यूबला एखादा नऊ मिनिटं दहा मिनिटाचा व्हिडिओ असतो, पाच मिनिटाचा व्हिडिओ असतो आणि त्यात तुम्हाला ते बघावं लागते आणि तुम्ही अपेक्षाने ते बघत असता आणि त्यात नेमकं काहीच मिळत नाही. त्यामुळे प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो आणि यावरती तुम्ही स्वतः विचार करा. आपण दोन लाख अकरा हजार विद्यार्थी जेवढे काही फॉलोअर्स आहेत आणि ज्यांनी टेटचा पेपर दिला असेल त्या सर्वांना सांगू इच्छितो, तुम्हाला याबद्दल नेमकं काय वाटतंय ते नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा की मी जे बोललो आहे याच्यावरती तुम्हाला काय वाटतंय. म्हणजे ज्या पद्धतीनं आपला विपर्यास केला जाते, म्हणजे जे काही व्हिडिओ बनवला जाते आणि ज्या माध्यमातून तुम्ही बघता त्यामुळे तुम्हाला ताण होते एवढं मला माहिती आहे. कारण मी जेव्हा कमेंट बघतो तेव्हा खूप वाईट वाटते की विद्यार्थी त्या म्हणजे जो व्हिडिओ टाकतो त्याला तरी स्वतःला समजायला पाहिजे की आपल्याला एवढे घाण विद्यार्थी आपले बोलू शकतात, कारण लोकांना त्रास होतो या सर्व गोष्टींचा. म्हणून तुम्ही स्वतः समजून घ्यायचं आहे आणि तुम्हाला नेमकं याच्याबद्दल काय वाटतं ते नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कळवा विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.